नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहेत सगळे? मस्त मजेत आहे का? तर आज पण एक प्रँक कॉल करणार आहे बरं का. तो पण गेल्या प्रँक कॉलसारखा सक्सेस होणार आहे का नाही मला माहिती नाही, तरी पण आपण प्रयत्न करू. कारण कसं आहे, मी तिला आजपर्यंत फोन केला नाही, कधी बोलले नाही. त्या दिवशी नंदुभाऊच्या लग्नात भेट झाली आमची. तिचं नाव आहे बघा हिना शेख, कराडची आहे. तिनं टेलरिंग आहे. जरा तिला जरा 2-3 सुनवते, काय म्हणते बघते. खरंच तिचं रिॲक्शन, मी माझ्या बोलण्याचं रिॲक्शन तिच्यावर होतं आहे का नाही बघावं लागणार आहे. आणि मला हा नंबर अंजली ठोंबरेनं दिला आहे, तिला डायरेक्ट कॉल करणार आहे. काय म्हणते काय ते मला माहिती नाही, बघूया आपण आता तिला कॉल करूया, तिचं रिॲक्शन काय होते. आणि मी असं दाखवणार नाही की मी तुला ओळखते असं तसं काय सुद्धा दाखवणार नाही. आता फक्त प्रँक कॉल बघा तुम्ही कसं वाटतंय आणि कमेंट करून सांगा. आणि ब्लॉग तुमचा माझा <laughs> कंटिन्यू बघत राहा. आता का नाही तिला फोन लावलाय, उचलते का बघू आपण आता. उचल ना बाई. हॅलो.
हॅलो, नमस्कार मॅडम.
नमस्कार घाला तिकडे चुलीत तुमचा.
हा बोला की, काय झालं?
काय झालं म्हणजे, इथं माझ्या सगळ्या ब्लाऊजची वाट लावली ना, तुमचा नमस्कार घेऊन काय करायचंय मला?
कोणते ब्लाऊज तुमचे? तुम्ही कुठून बोलताय ते सांगा, म्हणजे मला कळेल.
मी तुमच्या गावचीच आहे.
हा कुठून? मी कुठे राहते काय तुम्हाला ते तरी माहित आहे का?
तुम्ही हिना शेख, हिना शेखच आहे ना तुम्ही?
हो हो हो, बरोबर, बोला.
हा, कराडचे आहे ना तुम्ही?
हो हो हो.
हा, मग मी तुमच्या बाजूलाच राहते ना.
हा बोला की, कधी टाकले होते ब्लाऊज? अहो मला एवढे ब्लाऊज शिवायला आहेत का नाही, मला लक्षात राहत नाही.
काय अहो, 10 दिवस झालं, 15 दिवस झालं मी ब्लाऊज टाकले, 10 ब्लाऊज टाकले. ती ती तुमची कोण आहे की ती अंजली ठोंबरे का कोण?
हा हा हा, मैत्रीण आहे माझी ती.
हा हा, तिच्या नादी लागून तुमच्याकडे ब्लाऊज टाकले. ती म्हणली माझी मैत्रीण आहे, तिनं चांगले ब्लाऊज शिवती असं तसं बोलली, म्हणून मी तुमच्याकडे ब्लाऊज टाकले. पण तुम्ही मला एक फोन केला नाही, ताई तुमचे ब्लाऊज झाले घेऊन जावा की काय म्हणून. हा, तुम्ही माझे ब्लाऊज देणार आहे का नाही ते सांगा फक्त, आणि कधी देणार आहे ती पण सांगा. 2 ब्लाऊज तुम्ही दिले मला, त्याच्यातलं ते एका ब्लाऊजला तर बाह्याच नाही त्या. काय केलं माझ्या बाह्या तुम्ही ब्लाऊजच्या?
हॅलो हॅलो, ऐका की.
काय ऐका? ऐकून बिकून काय घेणार नाही. 2000 रुपये माझे गेलेत, मला काय सांगू नका.
बरं थांबा की, ऐका की, ऐका. तुमचे ब्लाऊज कधी टाकलेले तुम्ही?
मी ब्लाऊज टाकले.
त्या ब्लाऊजचे कलर कोणते ते सांगा, म्हणजे मला कळेल की बाह्या बसवलेत नाही बसवलेत. मी कन्फ्युजन झाले की तुम्ही ब्लाऊज माझ्याकडे टाकलेत, मला काहीच कळना झाले. तुमचे ब्लाऊजचे कलर सांगा बरं मला, आणि कधी टाकले ते पण सांगा.
आता कलर बघत बसते का मी, कोणते घेतलेत काय घेतलेत?
कलर तुम्हाला माहित नाही वे?
काय मला माहिती नाही, मी डायरेक्ट घेतले तुमच्याकडे.
कोणाचे टाकले तुम्हालाच माहित नाही?
माझे टाकलेत ना मी ब्लाऊज.
मग कलर सांगा, मी बघते तुमचे आता राहिलेले कोणते ब्लाऊज आहेत ते.
तुम्ही मला ती कलर बिलर काय आता माझ्या ध्यानात राहत नाही. आताची गोष्ट मला लगेच आठवत नाही, त्यामुळे आता लय दिवस झालं त्याला, 10-15 दिवस झालं.
अहो तुमच्याकडे फोटो बिटो तरी असेल की त्या ब्लाऊजचा, साडीचा, ते तरी सांगा की. माझ्याकडे एवढे ब्लाऊज शिवायला येते, तुमचं ब्लाऊज आता मला तरी काय माहिती कुणाचं दुसऱ्यांचं तुम्हाला गेलंय का काय झालंय ते तरी मला कळू द्या. आता तुमच्या साड्या तुम्हाला ब्लाऊज माहित नाही होय तुमचे कलर कुठले ब्लाऊजचे आहेत?
अहो पण तुम्हाला कळत नाही का त्याच्यावर नाव टाकून ठेवायचं?
अहो नाव टाक, हा तेवढं विसरलेले आहे. तुमच्याकडे कलर असतील तर तेवढे सांगा मला.
हा मग चुकी तुमची आहे ना, तुम्हाला कळलं नाही का नाव टाकून ठेवायचं? एकतर बिना बाह्याचा ब्लाऊज दिला, त्याच्या बाह्या कुठे येतात? ती बाह्या घेऊन या इकडे माझ्याकडे.
एक मिनिट, तुमचं काहीतरी गैरसमज होते. ब्लाऊजचा मला फोटो पाठवा, नाही तर तुम्ही ते ब्लाऊज घेऊन या दुकानात इकडे.
आता तीच करत बसती, मला दुसरा काम धंदा नाही का? त्या अंजलीबाईनं तर नुसती वाजी वाट लावली, 2000ला घोडा लावला माझ्या बिनकामी, माझे पैसे पण घालवले, ब्लाऊज पण गेले.
अहो मॅडम जरा ऐका, उगा इथं फोनवरती तुम्ही का नाही चट्टरपट्टर करू नका. जे काय असेल ते व्यवस्थित बोला. तुमचे ब्लाऊज काय झाले असेल प्रॉब्लेम, तुम्हाला मी ब्लाऊज व्यवस्थित करून देते. तुम्ही या दुकानात इथे.
मी नोकरीला आहे.
अहो संध्याकाळचं या, सुट्टीच्या दिवशी या.
अहो पण माझ्या भावाचं लग्न आहे उद्या, मला लग्नाला जायचंय. असं कसं हे केलंय बरं तुम्ही? मी तुम्हाला सांगितलं होतं, 10 वेळा बजावलं होतं.
बर बर, एक काम करा, तुम्ही मला कुणाच्या पण हाताने का नाही ब्लाऊज पाठवून द्या.
हा
ब्लाऊज मी तुमचे व्यवस्थित करून देते.
आता ते बिना बाह्याचं ब्लाऊजचं काय करायचं तर?
बिना भाऊचा, अहो मॅडम तुम्ही असं मला, मी एकदम प्रोफेशनल टेलर आहे कळलं का? आणि बिना बाहीचा ब्लाऊज अजूनपर्यंत कोणाचा गेलं नाही. तुम्ही कसं काय माझ्यावरती हा चुकीचा आरोप घालायला लागलाय?
अहो तुम्ही ते
एक तर मी तुम्हाला ओळखत नाहीये. तुमचं नाव पूर्ण काय ते सांगा, तुमचं गाव सांगा, तुम्ही कुठून आहेत. आता इथे एवढे खेडेपाडे मला तरी माझ्या तरी काय लक्षात राहणार आहे? आणि तुम्हाला ब्लाऊजचा कलर सुद्धा माहित नाही.
अहो बरं माझ्याकडे आलेला ब्लाऊज आहे ती गोल्डन कलरचा आहे, एक पिंक कलरचा आहे. गोल्डन कलरच्या ब्लाऊजला बाह्याच नाही त्या.
मला ते फोटो पाठवा, नाही तर तुम्ही एक काम करा, घेऊन या. आणि उगा ह्याच्या त्याच्या नावाचं ना बॉम्ब मारू नका.
घेऊन यायला
डायरेक्ट दुकानात या तुम्ही, ते दुकानात या, इथं आल्यानंतर आपण बघूया.
आता तुम्ही
तुमचे ब्लाऊज व्यवस्थित करून देते मी.
काय अवघड आहे बाबा, सगळे ब्लाऊज माझे कसले भारी भारी ब्लाऊज पीस होते. अहो लय चुकीचं केलं तुम्ही.
अहो मॅडम तुमच्या ब्लाऊजला काही झालेलं नाहीये. जरी तुमचे ब्लाऊज खराब झाले ना, तुमचे ब्लाऊज तुम्हाला मी नवीन आणून देते. पण एवढं वाईट वाटून घेऊ नका आणि उगा बॉम्ब ह्याच्याकडे त्याच्याकडे मारत बसू नका, माझ्या दुकानाचं नाव खराब करू नका.
नाही त्या अंजलीबाईला बघतेच आता, तिच्यामुळे तर तुमच्याकडे ब्लाऊज टाकले आणि माझ्या ब्लाऊजची अशी वाट लावून टाकली.
अहो त्या अंजलीचं तुम्ही बोलताय, तिचे ब्लाऊज मी सगळे चांगले करून दिलेत, व्यवस्थित दुरुस्त करून दिले.
बाह्याच नाही त्या.
ती आलेली दुकानात म्हणून.
हा म्हणजे ती तुमची मैत्रीण आहे म्हणून तुम्ही तिचे ब्लाऊज चांगले करून दिले आणि माझे असे करून दिले काय?
नाही नाही मॅडम, मॅडम तुम्ही चुकीचं समजताय. तुमचे ब्लाऊज देते, तुम्ही या घेऊन. तुमचे कलर्स तुम्हाला माहित नाहीत, बहुतेक दुसऱ्यांचा तुम्हाला गेला असेल, असं पण झालं असेल. काय काय बायका सिवलेस पण ब्लाऊज घालतात, माहित आहे का तुम्हाला?
ती सिवलेस बिवलेस काय आपल्याला माहित नाही, ती बाह्या बसवून द्या माझ्या अगोदर ब्लाऊजच्या.
या या, तुम्हाला ते ब्लाऊज आहे का नाही व्यवस्थित करून देते. पण कोणाकडे काय बोलत बसू नका, माझ्या दुकानाचं नाव खराब करू नका.
तुम्ही हिना शेखच आहे ना कराडचे?
हो हो हो, मी हिना शेखच आहे.
हा चांगले ब्लाऊज शिवताय पण जरा बाह्या नाही देव त्याला.
तुम्ही सांगितलं असेल मला भाई वगैरे काही बसू नका म्हणून.
हा ना?
हा.
सॉरी बर का, मी जरा तुमच्याशी चेष्टा मस्करी केली.
अहो, अशी चेष्टा मस्करी करते ते. मला घाम फुटला की पाक. म्हटलं एवढे ब्लाऊज, म्हटलं ते अंजलीचे झाले ते ब्लाऊज तसे पण तिला रिपेअर करून दिले. अशी चेष्टा करते तो हो.
म्हणलं
मला पाक घाम फुटला इथं. माझं कधीच असं ब्लाऊजची तक्रार नाहीये खरं तर, माहितीये का?
म्हणलं टेलरिंग हाय, जरा थोडीशी मज्जा चेष्टा मस्करी करावं म्हणलं.
नाही नाही, अशी चेष्टा नाही हो करायची कधी, माहितीये का? माणूस पुढचा घाबरतो एवढं.
मी
म्हणजे ब्लाऊज परफेक्ट शिवतात आणि तुमच्या 10 ब्लाऊजची एवढी तक्रार म्हणजे चेष्टा आहे का? भाईच नाही बसवली, हेच नाही ते. आ?
सॉरी सॉरी तुमचं.
बरं, तुम्ही ते गणेश दादांच्या बहीणच बोलताय ना?
हा, कस काय ओळखलं?
नेहा गवळी.
हा.
सुरुवातीला ओळखलं नाही, पण तुम्ही आता आवाज, तुमचे व्हिडिओ बघितलेत मी.
अच्छा.
हा हा, म्हणजे तुम्ही माझा नंबर काय घेतला काय अंजलीकडून?
अंजली अंजली ठोंबरेकडनं घेतलाय.
होय, असं नाही हो, अशी चेष्टा नाही हो. ब्लाऊज वरनं माझा पाक घाम सुटलाय.
काही नाही, टेन्शन घेऊ नका. काही ब्लाऊज ब्लाऊज एवढ्या लांब काही मी शिवायला येत नाही. आणि छान शिवताय बरं का ब्लाऊज वगैरे, मस्त शिवताय, छान वाटतं ते ब्लाऊज. मी
ब्लाऊज नाही, ब्लाऊज टाका की तुम्ही या, कधी येताय करायला?
कधी तुम्ही म्हणाल तेव्हा येते काय.
आपली भेट झाली बघा नंदू मोरेच्या लग्नात, आणि तेव्हा मी तुमच्याकडे नंबर घेणार होते, पण मला म्हणजे असं म्हटलं कसा नंबर मागायचा असं जर लईच विचित्र वाटलं, म्हटलं नको म्हटलं नंबर वगैरे घ्यायचा.
नाही, उलट नाही घेतला तीच बरं झालं. नाही नाही, नाही घेतला तीच बरं झालं, उलट लय चांगलं झालं. माझा असं प्रँक कॉल तर सक्सेस झाला.
का हो, आम्ही काय तुम्हाला त्रास देत होतो का काय फोन करून?
नाही नाही, मग हे प्रँक कॉल सक्सेस झाला ना माझा.
हा, तसं म्हणा की, कारण त्या दिवशी लग्नात भेटून का नाही गणेश दादा परत योगिता ताई बरोबर एवढं भारी वाटलं ना, खरंच म्हटलं फॅमिली खूप चांगली आहे म्हटलं. माहित आहे म्हटलं आता कधी भेट होईल काय होईल, पण बरं झालं घेतला अंजलीकडनं नंबर वगैरे.
मग तिला म्हणलं नंबर दे, फक्त हिनाला सांगू नको की मी तिला प्रँक कॉल करणार आहे म्हणून, असं तसं. नाही म्हणे सांगत, डायरेक्ट कॉल केला.
नाही
म्हणलं चला बोलाव तरी दोन शब्द, काय म्हणते, रिॲक्शन काय ते बघावं म्हणलं नुसतं.
या कराडला कधी येताय की नाही इकडे काय?
यो यो, नक्कीच येऊ. हे माझा व्हिडिओ चालू आहे, माझ्या मैत्रिणींना सांगा दोन गोष्टी.
कुणाला?
माझ्या मैत्रिणी बघतात ना व्हिडिओ, त्यांना सांगा काहीतरी. या म्हणावं कराडला, ब्लाऊज वगैरे शिवा, मस्त असतात म्हणावं.
तुम्ही सांगा की आमच्या जरा दुकानाचं नाव फेमस करा की जरा. <laughs> माझं पण चॅनल आहे बघा युट्यूबला.
होय का?
हो, हिना ब्लॉग म्हणून चॅनल आहे, सबस्क्राईब करा, आमचे पण व्हिडिओ बघा गरिबांचे.
हा हा.
तुम्ही मोठे लोक आता.
नाही नाही, मोठी बिटी काय नाही, आम्ही करू आता तुमच्या चॅनलला सबस्क्राईब.
<laughs>
आणि मैत्रिणीला पण सांगते, तो कोण कराडचा असेल तर नक्की जावा त्या दुकानाला भेट द्या, छान छान ब्लाऊज वगैरे शिवते ही.
हा.
हिना माझी मैत्रीण आहे आजपासून, म्हणजे सगळे युट्यूबची फॅमिली माझी मैत्रीण किंवा मित्र परिवार, सगळा परिवार माझाच आहे.
हो
तर
हो, thank you thank you बरं का ताई, तुमच्याशी बोलल्यामुळे मला इतकं छान वाटलंय ना, खूपच छान वाटलंय. माहित नव्हतं मला एवढ्या मोठ्या क्रिएटरशी आपलं बोलणं होतंय आज.
देवा, तसं काय नाही, मी सगळ्यांनाच फोन करते, तसं काय नाही. तर चला मैत्रिणो, हा ब्लॉग कसा वाटतोय प्रँक कॉलचा नक्की कमेंट करून सांगा.
हो, आपल्या पण चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी.
चला, हा, हिच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा.
<laughs> चालेल, ओके. येत जावा इकडे, आल्यानंतर मला फोन करा.
हो, आले की कॉल करेल मी.
चालेल चालेल, ओके, ठेवू का?
Okay okay, bye.
हा, बाय.
तर चला, मैत्रीण <laughs> घाबरले बरं का, जास्तच घाबरले. <laughs> मला आणखीन दोन शब्द जास्त बोलले तर परत बिचारे आणखीन टेन्शनमध्ये जाईल, त्यामुळं नको म्हटलं. जेवढा झाला तेच खूप महत्त्वाचं आहे. तर हा ब्लॉग कसा वाटते कंटिन्यू सांगा कमेंट करून. चला मग, बाय बाय.